ऑपरेशन सिंदूर सुरू झाल्यापासून पाकिस्तान आता बिथरलेला आहे. पाकिस्तानामधील दहशतवादी स्थळ उद्ध्वस्त केल्यानंतर आता पाकिस्तानकडून हल्ल्याचा केविलवाणा प्रयत्न होतोय. होशियारपूर आणि तरनतारणमध्ये देखील स्फोटाचे आवाज ऐकू येतात. तिकडे पठाणकोटमध्ये भारतानं पाकिस्तानचं क्षेपणास्त्र पाडलेलं आहे. राजस्थानमधल्या जालंधरमध्ये देखील पूर्ण आता ब्लॅकआउट झालेले आहेत. आपण या सगळ्या घडामोडी बघतोय. पाककडून आजही सलग दुसऱ्या दिवशी हल्ल्याचा प्रयत्न झालेला आहे. अनेक भागात ड्रोन हल्ले पाकिस्तानकडून सुरूच आहेत. मात्र भारतीय सैन्याचं देखील त्याला चोख प्रत्युत्तर मिळतंय. पाकिस्तानकडून आतापर्यंत 300 ते 400 ड्रोन हल्ला झाल्याचा माहिती समोर येते. दुसरीकडे जम्मू एअरपोर्ट जवळ देखील आता स्फोटाचे आवाज ऐकू येत आहेत. जम्मूच्या अनेक भागात ब्लॅकआउट झालेला आहे.
ओ जो ए जो ए जो भारत माता की जय।
नागरिकांना घरातच राहण्याचे सूचना आता प्रशासनानं केलेल्या आहे.
ए जो।
संध्याकाळी 6 वाजता आज अनेक दुकानं बंद झाली होती.